जीवे मारण्याचा कट, कोणावर संशय? जरांगे पाटलांचा गौप्यस्फोटानं महाराष्ट्रात खळबळ. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप बीडच्या एका कार्यकर्त्याकडून करण्यात आलेला आहे. त्याने या संदर्भात जालना पोलीस ठाण्यात तक्रार देखील केलेली आहे. बीडमधूनच हा कट रचला गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. ही तक्रार जालना पोलिसांना प्राप्त होताच खळबळ उडाली आहे. दरम्यान यावर आता मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या दाव्यामुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील हे पाहूया आपण. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. न मनोज जरांगे पाटील म्हणाले, हे सत्य आहे, कट शिजला गेला आहे. ही हत्या घडवून आणण्याचा किंवा घातपात करण्याचा कट आहे. हे आता उघड होईलच. जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी स्वतःचा प्रकरणामध्ये लक्ष घातले आहे. त्यामुळे लवकरच या प्रकरणात दूध का दूध आणि पाणी का पाणी देखील होईल. हा कट खूप मोठ्या व्यक्तीने रचला आहे, असा गौप्यस्फोट यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. जरांगे पाटील यांच्या गौप्यस्फोटामुळे राज्यात खळबळ उडाली उडाली. या सर्व बाबी तपासून स्पष्ट होतील. मी उद्या अकरा वाजता यावर पत्रकारांशी सविस्तर बोलणार आहे. सध्या मी ते सर्व पुरावे पाहत आहे, असंही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी त्यांच्या विरोधात ज्यांनी कट रचला त्यांना देखील इशारा दिलेला आहे. बाळा, तुला सांगतो, तू खूप चुकीचं ठिकाणी हात घातलेला आहे. असे आम्ही खूप बघितले आहेत. तू खूप चुकीचं पाऊल उचललं. ज्यांनी कट रचला त्यांना मी इशारा देत आहे. आम्ही मराठी आहोत एवढं लक्षात ठेव. मी खंबीर आहे. मराठा बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही शांत राहा, असंही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी केलेल्या या दाव्यामुळे आता चर्चेला उधाण आलेलं आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.